सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
आंधळी येथे सोमवारी सुप्रसिध्द किर्तनकार इंदुरीकर महाराजांचे कीर्तन. आंधळी येथे सोमवारी दिनांक बावीस रोजी इंदुरीकर महाराज यांचे भव्य कीर्तन होणार आहे. हे कीर्तन संध्याकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे होईल. या कीर्तन सोहळ्याचे आयोजन दोस्ती नवरात्र उत्सव मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. मंडळाचे यंदा तिसावे वर्ष असल्याचे औचित्य साधून कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं. परिसरातील नागरिकांनी या कीर्तनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन मंडळातर्फे करण्यात आले. तसेच दोस्ती मंडळातर्फे रक्तदान शिबिर, व्याख्यानमाला, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.